चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीची हत्या केल्याची घटना शुक्रवार दिनांक 7 रोजी उघडकीस आली आहे. पतीनं पत्नीवर कोयत्यानं चेहऱ्यावर, गळ्यावर, मानेवर वर्मी घाव घालून खून केला. मनीषा दिलीप धावोत्रे वय 40, राहणार स्वामीमळा असं मृत महिलेचं नाव आहे. तर आरोपी पती दिलीप मनोहर धावोत्रे वय 45 हा घटनेनंतर स्वतःहून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर झाला असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी मनीषाचा भाऊ कुमार रामचंद्र काजवे, राहणार ओगलेवाडी, तालुका कराड यांनी फिर्याद दिली आहे. इचलकरंजी येथील स्वामीमळा परिसरात पतीनं पत्नीचा धारदार शस्त्रानं वार करून खून केला. मनीषा दिलीप धावोत्रे असं तिचं नाव आहे. खून करून पती दिलीप धावोत्रे हा स्वतः शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर होऊन खून केल्याची माहिती दिली. त्यामुळे पोलीस ठाण्यात खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी IGM रुग्णालयात हलवला. चारित्र्याच्या संशयावरून हा खून केल्याचं प्राथमिक तपासात समोर आले. स्वामीमळा परिसरामध्ये दिलीप धावोत्रे हा परिवारासह राहण्यास आहे. तो यंत्रमाग कारखान्यात दिवाणजी म्हणून काम करतो. त्यांना 2 मुलं आहेत. मुले आपल्या आजोळी राहतात. गेल्या काही दिवसांपासून दिलीप हा आपल्या पत्नीवर संशय घेत होता. त्यामुळे दोघांमध्ये वाद होत होता. काही वेळ नातेवाईक येऊन हा वाद मिटवत होते. काल गुरुवारीही मनीषा व दिलीप यांच्यामध्ये मोठा वाद झाला होता. याचाच राग मनात धरून दिलीप याने पत्नी मनीषा ही घरी झोपलेली असताना मध्यरात्रीच्या सुमारास तिच्या मानेवर आणि तोंडावर धारदार शस्त्रानं वार केले. यात मनीषा हिचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर दिलीप हा पहाटे 5 वाजता शिवाजीनगर पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाला व मी माझ्या पत्नीची हत्या केली असं सांगितलं. त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेत घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी पाहणी केली. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून चंदुलाल फकीर.